नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. sabudana khichdi आज आपली एकदम मोकळी अशी होणार आहे. साबुदाणा कोणत्याही क्वालिटीचा असू द्या तरी देखील sabudana khichdi लगदा न होता अगदी सुटसुटीत आपण आज तयार करणार आहोत. साबुदाणा किती वेळ भाजायचा, भिजवायचा कसा आणि त्यात भिजवण्यासाठी पाणी किती घालायचे, त्यात शेंगदाण्याचं कूट किती घालायचं आणि कधी घालायचं, या सर्व टिप्स या व्हिडिओमध्ये दिले आहेत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिले साबुदाणा आपल्याला व्यवस्थित असा निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, एक वाटीभर साबुदाणा मी इथे भिजवण्यासाठी घेतलेला आहे. वजनी प्रमाणात म्हटलं तर अडीचशे तीनशे ग्रॅम हा साबुदाणा आहे. गॅसवर एक कढई गरम करून त्यामध्ये हा साबुदाणा हलकासा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे थोडासा गरम करून घ्यायचा आहे आपल्याला. आपल्याला जास्त रंग बदलेपर्यंत हा साबुदाणा अजिबात भाजायचा नाही. बघा तुम्ही बघू शकता, हलकासा गरम झाल्यानंतर आपल्याला कढईतून एका पसरट भांड्यात असा काढून घ्यायचा आहे बघा, आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी टाकून तीन ते चार पाण्याने हा साबुदाणा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला हा साबुदाणा तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे त्यातील जे काही स्टार्च असेल ते निघून जाईल. हे बघा, धुवून झाल्यानंतर यामधील सर्व पाणी मी आता काढून घेतलेलं आहे. आणि ह्या वाटीच्या मापाने आपण एक वाटी साबुदाणा घेतला होता, तर त्याच वाटीच्या मापाने आपण त्या वाटीपेक्षा थोडासा कमी पाणी घ्यायचं आहे. वाटीच्या मापाने समजले नाही तर बघा, साबुदाण्याच्या थोडंसं असं इतकं बघा पाणी आपल्याला वरती ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून याला रात्रभर किंवा चार ते पाच तास याला भिजत ठेवायचं आहे. हे बघा, मी रात्रभर हा साबुदाणा भिजवून घेतला आहे आणि सकाळी तुम्ही बघू शकता हा तीन ते चार पट असा मस्त फुललेला आहे आणि अगदी बघा मऊसूत भिजला गेला आहे. आता याला संपूर्ण आपण असं चमच्याने किंवा हाताने मोकळं करून घ्यायचं आहे. आपण डायरेक्ट असं खिचडीमध्ये टाकायचं नाही आहे, नाहीतर त्याचा थोडासा लगदा होऊ शकतो. त्यानंतर बघा, इथे मी तीन मीडियम साईजचे बटाटे घेतले आहे. बटाटे तुम्ही कमी जास्त करू शकतात. तर त्याची वरची पूर्ण साल काढून आपण हे बटाटे कट करून घ्यायचे आहे. बटाट्याचे तुम्ही लहान मोठे तुकडे करू शकतात, खूप लहान केले तरीही चालेल, पटकन शिजतील आणि वेळही कमी लागेल. हे बघा, मी आता इथे असे सर्व तुकडे करून घेतलेले आहे. आता आपण लगेचच हे एका ताटामध्ये काढून यामध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे. हे बटाट्याचे काप दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहे, म्हणजे यामधील जे स्टार्च असेल ते कमी होईल आणि आपण जेव्हा बटाटा कढईमध्ये शिजवतो तेव्हा कढईला अजिबात हा बटाटा चिटकणार नाही. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी ओतून ठेवायचं आहे, म्हणजे याचा रंगही बदलणार नाही. त्यानंतर बघा, इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आता आपण त्या कट करून घ्यायच्या आहे. तुम्हाला कमी तिखट पाहिजे असेल तर मिरचीचे प्रमाणही तुम्ही कमी करू शकता. या पद्धतीने सर्व मिरचीचे काप इथे बघा मी करून घेतलेले आहे.
त्यानंतर बघा इथे मी खरपूस रंगावर असे शेंगदाणे भाजून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकतात. त्याच्यात सहज चोळलं तरी टरफल बाजूला होते. असं हाताने पूर्ण आपल्याला हे वरचे साल काढून घ्यायचे आहे. पूर्ण साल काढून झाल्यानंतर शेंगदाणे आणि साल आपल्याला असे अलग करून घ्यायचे आहे आणि मिक्सर भांड्यात घेऊन आपल्याला हा शेंगदाण्याचा कूट बनवून घ्यायचा आहे. हा कूट बनवताना जास्त बारीकही बनवायचा नाही बघा आणि जास्त असा जाडही ठेवायचा नाही. त्यानंतर कढईमध्ये चार चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही ते तूपही वापरू शकतात. त्यानंतर तेलामध्ये कट केलेली मिरची टाकून घ्यायची आहे. मिरची परतत असतानाच त्यावर लगेचच पाव चमचा आपल्याला इथे मीठ घालून घ्यायचं आहे. असं मिरचीतच मीठ घालून घेतल्यामुळे या मिरचीची टेस्ट आणखीनच वाढते. आणि आता हलकीशी मिरची परतून घ्यायची आहे. लगेचच त्यावर आपल्याला हा आपण कट करून घेतलेला बटाटा घालून घ्यायचा आहे बघा. काही वेळा या साबुदाणा खिचडीमध्ये शिजून घेतलेला बटाटाही घातला जातो, तसाही खूप छान लागतो. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तसा बटाटाही घालू शकतात. यावरती आता आपण दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर आता बटाटा आपण शिजला की नाही चेक करून बघायचा आहे. हे बघा बटाट्याला मस्त असा डार्क असा रंग आलेला आहे आणि कढईच्या तळालाही खाली बघा अजिबात हा बटाटा लटकलेला नाहीये. हे बघा चमच्याने दाबले की सहज हा बटाटा तुटतो, म्हणजेच हा बटाटा आपला व्यवस्थित आता शिजला गेला आहे. त्यानंतर आता आपण हे साबुदाणा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे बघा. काही जण या बटाट्यावरती लगेच शेंगदाण्याचं कूट घालतात, तसं न करता अगोदर आपण हा साबुदाणा घालून घ्यायचा आहे आणि हा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. यामुळे साबुदाणा हा आपला अगदी असा सुटसुटीत होतो आणि व्यवस्थित हा परतलाही जातो. साबुदाणा आणि बटाटा हे सतत असं दोन मिनिटे हलवत राहून आपण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर दोन मिनिटांसाठी आपण हे झाकण ठेवून घ्यायचं आहे त्यावरती. दोन मिनिट झाल्यानंतर तुम्ही बघू शकतात साबुदाणा मस्त आपला असा फुलला आहे. आता यावरती आपण लगेचच शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे आणि हे सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात ही sabudana khichdi बनवायची असेल तर तुम्ही बटाटा मिरची तेलामध्ये परतून आणि त्यात चवीनुसार मीठ घालून आपण हे भिजवलेल्या साबुदाण्यावर टाकून घ्यायचं आहे. त्यावर शेंगदाण्याचा कूट घालून हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपली कढई ज्या मापाची आहे त्या मापामध्ये आपण थोडं थोडं घेऊन हे sabudana khichdi आपल्याला बनवायची आहे. ही बघा ही sabudana khichdi मस्त आता परतली गेली आहे. यावरती एक चमचा आपण साखर घालून घ्यायची आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आपण अगोदर मीठ मिरचीमध्ये घातलं आहे, त्या अंदाजानुसार आपण इथे मीठ टाकायचं आहे. त्यानंतर अर्धा लिंबू आपण यावर पिळून घ्यायचा आहे. यामुळे या साबुदाणा खिचडीची आणखीनच टेस्ट वाढते. हे सर्व साहित्य मिक्स करून झाल्यानंतर याच्यावरती फक्त एक ते दीड मिनिटं झाकण ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकतात sabudana khichdi अगदी मोकळी, सुटसुटीत आणि मऊसूत झालेली आहे बघा.
कढईच्या तळाला बघा जरासुद्धा म्हणजे अजिबात ही sabudana khichdi चिटकलेली किंवा करपलेली नाहीये. ही पद्धत वापरून तुम्ही ही अशी sabudana khichdi नक्की करून बघा.
ही बघा sabudana khichdi मस्त आपली अशी परतून झालेली आहे. सर्व साहित्य म्हटलं तर अगदी हे परफेक्ट झालेले आहे. आणि शेंगदाण्याचं कूट म्हटलं तर मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले होते. अर्धे वाटीचे शेंगदाणे कूट या खिचडीसाठी अगदी परफेक्ट झालेला आहे. बघा, साबुदाणा भिजवताना त्यामध्ये थोडे पाण्याचे प्रमाण जास्त झाले असेल तर थोडासा शेंगदाण्याचं कूट वाढवा घालायचा आहे, म्हणजे थोडीशी ती मोकळी व्हायला मदत होते. चला तर मग आता ही गरमागरम sabudana khichdi सर्व करूया.
आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.